भाई गोटी पकड, गोटी पकड.
तू घे पहिला.
सोडू नको, उसके गर्दन में डाल दे.
नहीं छोड मत खाली.
पर काटने वाली बात है ना, तो काटेगा भी तो कुछ होगा नहीं.
थोडी घाण पड रही है.
हे बघूया मित्रांनो, बघा आता आपण सुलतान काढलं.
नाही नाही, काढलास काय? पहिले ना उसको.
तर बघूया मित्रांनो, हे बघा सुलतानला मी हातात घेतलाय. वा,
अरे भाई डेंजर आहे ते.
बाप रे, हे बघ, हे बघ, हे बघ. मित्रांनो, मजा आली, खूप धम्माल.
आजच्या या व्लॉगमध्ये खूप सारी धम्माल मजा मस्ती होणार आहे, तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. अशाच दर्जेदार व्हिडिओ येत राहणार आहे.
आता तो रस्त्यात बघ खायची जागा किंवा स्विगीवरती काय तर बघ पटकन, कोणतं चांगला वडापाव वगैरेचा आहे का? वडापाव ॲक्च्युली बेटर आहे. दारू घेतलायस? मला वाटलं तू रस्त्यात तुला तुझ्या एरियामध्ये कुठे दिसेल.
नमस्कार मित्रांनो, Subhash vanage या आपल्या हक्काच्या यूट्यूब चॅनलवर आपले सर्वांचे सहर्ष स्वागत. तर मित्रांनो, आज आम्ही कंपनीतील पूर्ण स्टाफ आहे आणि आज चाललेलो आहे ट्रिप टू निर्वाणा. म्हणजेच हे खडवलीपासून एक दीड किलोमीटर अंतरावरतीच आहे. आणि बाकीची जी मुलं आहेत आपल्या कंपनीतील स्टाफ आहे ते गेलेत बाय ट्रेननं आणि ते कदाचित पोचलेसुद्धा असतील. आता बराच वेळ झाला आहे आणि आम्ही हर्षद सरांची वाट पाहत होतो. हर्षद सरसुद्धा आलेले आहेत, तुम्हाला दाखवून देतो. ते बघा हाय केले त्यांनी. त्यानंतर हे इथे जे ड्रायव्हिंग करत आहेत अर्जित सर आहेत. आणि आम्ही आत्ता निघालो आहे आहे आत्ता ह्याला ठाण्याला फाउंटनच्या इथे. आणि ट्रॅफिकसुद्धा खूप जाम आहे. हे मोठे मोठे कंटेनर आपल्याला रोडला दि दिसत आहेत. तर आम्हाला जवळजवळ अजून दोन तास तर लागणारच आहे पोचायला तिकडे. तर आपण सरांकडून सुद्धा काही विचारून घेऊया. सर, काय आपण चाललोय आज ट्रिप आपली निर्वाणाला चाललेली आहे, तर काय तुम्ही बोलताय, रोडसुद्धा जाम आहे, कधीपर्यंत पोहोचणार आपण? सुरुवातीला आपण हर्षद सर काय बोलतात का बघूया. हर्षद सर, <laughs> काय खूप वेळ जातोय हो, तुम्ही खूप वेळ गेलात. अच्छा, लेट झाला बोलतायत अर्जित सर. अरे वा वा, सरांनी सुद्धा बघा बरीच सारी कामं करून आलेले आहेत आणि खूप वेळ दिलेला आहे आपल्यासाठी इकडे. त्यानंतर अर्जित सरांनी तर एन्जॉय कशी करणार आहेत त्याबद्दल काय बोलू शकताय?
पोचल्यावरती ते सिक्रेट आहे.
अच्छा, हमको सिखा रिया है. अच्छा.
आपल्याला अ, पाहा पाहायला भेटणार आहे निर्वाणा एक Farm House आहे आणि या फार्म हाऊसचं पूर्ण तुम्हाला व्हिडिओ आजच्या व्लॉगच्या माध्यमातून तुम्हाला दाखवणार आहे. तर बघूया, चला.
अरे मी साडेतीनला झोपलो, मी बघायला लागलो तीन वाजता हर्षदचा मेसेज ग्रुपवरती. मी बोललो हा अजूनही जागा आहे, त्याला माहित आहे ना उद्या ट्रिपला जायचंय, तर दुसरं कोणी करत नाही का? काय चाललंय?
खूप भूक लागली आहे आणि आम्ही आता इथे ठाण्यालाच अ, एक बेकरी आहे,
बेकर्स मॉल.
बेकर स्मॉल म्हणून नाव आहे आणि इथे आम्ही आता काहीतरी नाश्ता करणार आहोत. तर बघूया काय नाश्ता त्याच्याकडे अवेलेबल आहे ते बघणार आणि त्यानंतर पुढचा प्रवास चालू होईल. खूपच भूक लागली. आम्ही सकाळी निघालो आहे घरातून, अ, मी तर नऊ वाजता निघालो आहे. त्यानंतर अर्जित सरांच्या घरी गेलो, तिथे बसलेलो. तर हर्षद सरांना कॉल केलेला, तर हर्षद सर म्हणतात मी पण निघतोय निघतोय करून जवळजवळ दीड तास काढला तिकडे घरामध्येच आणि त्यानंतर ते पोचलेत आणि आता वाजलेत ऑलरेडी एक वाजले आणि आमचं एकचं तिथे टायमिंग होतं, ते आम्ही मिस झालो आहे त्या टायमिंगमध्ये. बेकरीसुद्धा दिसते. इथे आम्ही आता नाश्ता करणार आहोत. तर यानंतर इथे बाजूला ठाणा नाशिक रोड आहे.
दोन चिकन, दोन चिकन एक.
खाऊन बघ कसं आहे. मित्रांनो, आपण घेतलेलं आहे. त्यानंतर हर्षद सरांनी पण इथे घेतलेलं आहे. बघूया या साईडला. नंतर अर्जित सर पण आहे इथे. आता बघूया, टेस्ट करूया. नाश्ता करून झालेला आहे, पोट पूर्ण भरलेलं आहे. प्रॅक्टिस खाल्लेलं आहे, बघितलं. त्यानंतर एक एक कोल्ड्रिंक सुद्धा मारलेलं आहे आणि आता आपण गाडीतून सवारी करणारच आहोत.
अरे झेंडू.
आता आम्ही पुढे आता दोन मिनटं अंतरावरती आम्ही त्या फार्मला पोहोचणार आहे. तर जवळच आलेलं आहे. बघूया निर्वाणा इकडे आम्ही शोधतोय या साईडला. या साईडला बरेच सारे आहेत Farm House आहेत.
तर मित्रांनो फायनली गाडी आपण इथे लावलेलीच आहे आणि आता बघूया आपण आतमध्ये प्रवास करतोय.
हो तिकडे केअरटेकर आहे का बाहेर?
बघा ह्या साईडला बघू शकता, हे फुल धम्माल. आपण आता आतमध्ये एंट्री सुद्धा केलेली आहे. हे
प्रथमेश भाई भेटलेले आहेत. त्यानंतर माझं अजून सामान सुद्धा तसंच आहे. इकडे सर्व एन्जॉय करतायत. या वाव, व्हेरी गुड यार, काय पाणी आहे, वाव सुधीर भाऊ मस्त पाणी आहे. तर बघू शकता मित्रांनो, खूप एन्जॉय चाललेला आहे इथे. वाव मित्रांनो, काय स्विमिंग पूल बांधलेला आहे. आणि हे बघा सर्व आमच्या आधी आलेले आहेत आणि आम्ही आता पोहोचलोय, साडेतीनला पोहोचलोय, साडेतीनला पोहोचलोय. हे बघा इकडे सर्व स्विमिंग करतायत, बघतोय आपण. आणि स्विमिंग पूल अतिशय भारी आहे, पाणी एकदम निळं आहे. आणि हे बघा यांच्याशी मी तुम्हाला चांगली ओळख करून देणार आहे. तर यांच्याशी आपण मुलाखत करणारच आहोत. त्यानंतर माझा जो अक्षय शूट करतो, अक्षय सुद्धा आलेला आहे. आणि हे सगळे बघा एन्जॉय करतात, जबरदस्त. तर मित्रांनो आता मी तुम्हाला ओळख करून देतोय आपला मित्र, खास फ्रेंड, माझ्यासाठी धावून येणारा असा प्रथमेश भाई. वाव प्रथमेश भाई, त्यानंतर गणेश भाई. हे बघा या साईडला आपण आपण पाटलाच्या वाड्यामध्ये बघितलेलं, हा कसे एन्जॉय करत होते. त्यानंतर पाटलाच्या वाड्यामध्ये प्रथमेशला सुद्धा पाहिलेलं. हे वहिनी, हे क्या आवाज आहे इसका, हे हे बघा तिकडे खूप एन्जॉय चाललेला आहे, खूप एन्जॉय.
खूप वेळ झाला, आता आपल्याला जेवायचं आहे. तर जेवण बघूया आपल्या इथे काय काय आपल्याला ठेवलेलं आहे ते पाहूया.
हळू का, हा या इकडे.
खतम, काटा लगा.
तर फायनली मित्रांनो आपण आता जे तिथे पक्षी आहेत, काही प्राणीसुद्धा आहेत, हे पाहायला चाललो आहे. हे बघा इथे आता जेवढे पण आपल्या कंपनीतील सर्व स्टाफ होते ते सगळे आलेले आहेत आणि आता आपण प्राणी पक्षी सर्व बघणार आहोत.
हे बघा,
आणि ते आपल्याला घेऊन चाललेले आहेत, केअरटेकर आहेत पुढे.
चॅनलला सबस्क्राईब करा, Like करा आणि शेअर करा.
Thanks. माझा हा आपला यश आहे आपल्यासोबत. आपण पहिला व्हिडिओमध्ये पाहिलेला असेल इथे पाटलाचा वाडा आहे ना, तर तिथे पाटलाचा वाडा माहिती आहे ना, तिकडेच गेलेलो. हा हे बघा, वा व्हेरी नाईस.
इथून इथून
हे बघा
चावला
बाबू
त्याच्यावरती बसा ना, राऊंड फिरवेल तो.
हे बघा इकडे अर्जित सर सुद्धा आलेले आहेत, गणेश भाऊ आलेले आहेत, त्यानंतर विजय सर सुद्धा आलेले आहेत. चला व्हिडिओ कंटिन्यू बघत राहा. आणि आता आपण सर्वजण चाललेलो आहे प्राणी आणि पक्षी बघायला. ह्या साईडला बघू शकता, ह्या साईडला हे बघा, ह्या साईडला पक्ष्यांचा आवाज सुद्धा येत आहे. वाव, हे इथे बघा बदक वगैरे आहेत आणि बरेच सारे पक्षी आहेत इथे.
निकाल दिए
नहीं है
तू घे पहिला.
छोड़िएगा नहीं. हाँ
सोडू नको, उसके गर्दन में डाल दे.
नहीं,
छोड़ मत खाली.
पर काटने वाली बात है ना, तो काटेगा भी तो कुछ होगा नहीं.
अच्छा जरा इधर से पकड़ो ना.
थोडी घाण पड रही है.
हे बघूया मित्रांनो, बघा आता आपण जंगी साप आपण बघतोय. हा बघा प्रथमेशने हातात घेतलाय. बापरे, मला तर खूप भीती वाटते मित्रांनो, मी घेऊ
नो नो नो
क्रॉस करा, क्रॉस करा त्याला.
अरे तो ओठांना चावेल.
नाही, नाही, याला असं दा- दा- दा, तो वरचा
पकड़ लेते हैं भाई, पकड़ लेते सीधा.
नाकच पकडलं.
जोर से नहीं दाबिएगा. हाँ?
नहीं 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 नहीं, अरे वो ये हो रहा है.
क्या हो रहा है?
क्या वो कौन पकड़ते क्या?
फिर मैं टेक्निक है, टेक्निक.
ऐसे नहीं पकड़ने का, ये देखो
अरे वो क्या पता, मैं एनाकोंडा पकड़ता था ना. अरे त्याला हे
ओ बोलो हर हर जाने दीजिए, कुछ नहीं करेगा.
वाह वेरी नाइस. वो मुंह पे मुंह लगा रहे हो.
पप्पी घे ना गणेश.
तुझा मोबाईल काढ ना, तुझ्या मोबाईलवरती काढ आणि आम्हाला नंतर शेअर कर.
बघितलं मित्रांनो?
मोबाईल काढ, मोबाईल काढ तुझा बाहेर. खतम.
व्हिडिओ काढा, व्हिडिओ.
अरे जरा काढ ना. व्हिडिओ आपण आम्ही काढतो.
ए, सुमित भाऊ.
घाबरला घाबरलाय घाबरलाय.
कपाळ कपाळ दिसलं,
ओ, शंकर ओ गळा लाव, लॉक लॉक खतम खतम.
गला लाव, गला लाव.
कपाळात आला, इकडे आल्यावर.
उसको पता चलेगा ये ये इसके अंदर दारू नहीं है.
ओ अरिजीत सर या.
हे कसं वाटतं रे?
अहो भारी वाटतं. असं वाटतं गोष्टी पकडल्या.
हा कसम.
अरे कुछ नहीं.
अरे कुछ नहीं, पकड़ इसकी पहली पकड़ रही है. एक मतलब
भाई देख ले, तेरे सांप को काटेगा नहीं तो.
और दो तीन.
हाँ खींचा
हे माझ्या फेस जरा माझ्याकडे आहे. भाई, बघ
साप.
ते नंतर बघू.
उसको मुंह किधर है?
गया,
जवळ येईल.
एक्सचेंज करा वीस.
हाँ.
मग चार दिवस नक्षत्र आहे साप.
अरे काय विचित्र आहे फिलिंग आहे.
बोल रबर ना.
नाईस.
अरे घरी टाक ना.
मैं भी ऐसे ही पकड़ूंगा. हाँ.
अरे घरी टाक ना. काय नाही काय नाही.
आता
अरे काय नाही होत, टाक ना.
काय म्हणणं बाबा?
गले में डालो.
सोडू नका हो.
भाई गोटी पकड.
अबे, टाका ना गावामध्ये. अरे, अरे, अरे.
अरे वो मेरे गले में एक फोटो खींचने का था.
माझा पण असा काढ. मेरे भी डाल दो ना गले में.
अरे मैं-
तसा काढायला काय झालं? हा बघ.
माझा कुठे माझा कुठे?
हा बघ, हा बघ, साल्याने काढलं ना बघ.
अरे यार, गौरव.
हे बघ, हे बघ, हे बघ, हा बघ. असा पद्धतशीर काढ ना भाई.
तसंच काढलंय.
काय घंटा तसा काढला? हा, इथे बघ, इथे बघ, इथे बघ, इथे बघ.
स्माइल करतोय तो भाई.
इथे बघ. बड़ा लफड़ा वाला लग रहा है.
घे पप्पी घे, पप्पी घे, पप्पी घे, पप्पी घे.
अच्छा, खत्म, कान के अंदर ना टाका, कानात टाका त्याला. हा नाही, उधर था, उस साइड था. वापस वापस.
इग्वाना हा मोठा आहे, हा इग्वाना छोटा आहे.
हो का? मस्त वाटतं.
मी सुद्धा घेतला होता, बघितला ह्या साईडला कसा कानाजवळ आलेला आणि असं पक्षी वगैरे कसे चिवचिव चिव करत तशा प्रकारे तो आपल्याला दाखवत होता, इशारा करत होता.
हे पकडो.
त्याच्यानंतर हा इथे सुद्धा बघू शकतोय. हा फर्स्टला आपण बघतोय, हा गेंगीज आहे.
माझ्या अजून फाटतंय. लवडे
अहो, काय नाही होत.
अरे पूछ
हा खाली इथे लुसी आहे. तर फायनली आपण ते अ, साप, गेंगीज साप, लुसी साप हे दोन्ही साप पाहिलेले. त्याच्यानंतर अ, ते इग्वानासुद्धा पाहिलेलं आणि अ, कासवसुद्धा आहे त्या साईडला. आणि साप तर केवढे मोठे पाहिले आपण, आपल्या लोकांनी सर्वांनी घेतलं होतं हातामध्ये. खूप डेंजर वाटतं, मी खूप घाबरलेलो.
काय बोलता बाबा?
इथे साईडला बघा, इथे मांजर आहेत.
घाबरलो.
कॅट आहेत, एकदम मोठी आहेत. बघूया आपण कॅटकडे जाऊया. सिम्बा.
नाकून नाही वाटतं ना हे?
सिम्बा, सिम्बा ये.
सिम्बा.
ये हगा तू इधर.
अरे तो मेरे को मालूम ही नहीं ना.
ये
अच्छा फोटो है भाई, छह हजार का फोटो है. छह हजार का फोटो तेरे पास
दो सौ का.
ये चलो चलो, नहीं तो लॉक कर, हो गया लॉक. अभी कैसा है?
आपण अ, हे सुद्धा पाहिले, कॅट्स होते आणि बदकसुद्धा होते. ते खूप बघायला भेटलं, मस्त आहे. आणि त्यानंतर अजून ह्या साईडला आपण रिओसुद्धा पाहणार आहोत.
बैल आहे का?
नाही, गाई आहे.
ये घे, ये.
थोड़ा जल्दी आते ना.
हे बघा, हे असं आपण अ, त्यांना खाण्यासाठी अ, बी आहेत.
कडी आहे कडी.
बीन्स हे घ्यायचं आणि त्यांना द्यायचं. आता आपण सुलतानना घेऊया.
इसी पे.
अ, विषय इधर इधर है ना?
कंधे पे.
हा, खाली.
हे बघ, गेला टाइम होता बघ.
सुलतान, सुलतान, ओ सुलतान, हे घे, हे घे. अरे वा सुलतान, व्हेरी गुड.
खा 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 खा, घे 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 घे, ओके.
ठीक आहे सुलतान.
ओके.
ठीक आहे सुलतान, घे. व्हेरी गुड. हे बघा सुलतान बघा.
हे बी काढता नाही ना?
नहीं.
ठेवले वाटतं सगळे.
हा, तो तेच बोलला ना.
सुलतान, सुलतान, हे घे सुलतान.
खाली उतरायचं ना त्याला, बघ ते बघ इकडूनच.
सुलतान, हातावर ये ये.
सिम्बा बस, इसको दे दे ना.
कम बोलिए ना.
ये, कम कम.
कम हो.
कम कम कम.
कौन सा इंग्लिश
नहीं आएगा.
सुलतान, कम.
नाही नाही, काढलास काय?
हा.
काही लेना इसको.
कुछ नहीं करेगा रे.
तर बघूया मित्रांनो, हे बघा, सुलतानला मी हातात घेतलाय. वा.
ए, उसको मिला इधर.
सुलतान.
अरे ती बघ, ती येते बा आरामात हातावरती.
बघा, सुलतान कसा मी हातावर घेतलेला आहे.
मला द्या.
सुलतान ये इथे.
सुलतान.
सुलतान ये इथे.
सुलतान, सुलतानी. काढलास काय?
सुलतान.
कम कम बोल ना. कम कम सुलतानी कम.
सुलतान, ओ नका लावतोय. सुलतान गेला बघा, दुसरीकडे गेला. मस्त.
आपका नाम भी नहीं आ रहा, नक लग रहा है.
हा, तो काय उडी मारणार आहे?
अरे उडू नकोस यार.
सुलतान गो, सुलतान गो.
नाक पकड़ेगा ना, पता चलेगा गो.
माझा काढला. सुलतान गो गो सुलतान, सुलतान गो. हा, अरे वो आप.
आता आपण पक्षी सुद्धा पाहिलेले, सुलतान मोठा पोपट सुद्धा पाहिलेला.
हाय मित्रांनो.
कसं वाटलं अक्षय?
हा काय नाव आहे, Nirvana Farm House खूप चांगला आहे. तुम्ही पण या, व्हिजिट करा.
खूप चांगला आहे. हा, नक्कीच.
आणि आपले ब्लॉगर साहेब यांना सपोर्ट करा युट्यूबसाठी.
Thank you. या साईडला लहान मुलं खेळू शकतात. त्यानंतर इकडे इथे क्रिकेट खेळायला सुद्धा जागा दिलेली आहे ह्या साईडला बघा. त्यानंतर इथे आपल्याला रिव्हर पाहायला भेटणार आहे. या साईडला एक मोठी नदी आहे सुद्धा आपण पाहणार आहोत. Nirvana Farm House ह्याच्या बाजूलाच हा रिव्हर आपण पाहतोय बघा, खूप मोठा आहे आणि मस्त आहे. इकडचं व्ह्यू बघा. हे बघा, मुलं आपली बघून चाललेली आहेत. हे पाहू शकता मित्रांनो, बघा रिव्हर एवढा मोठी नदी आहे. जर आपण पावसाळ्याच्या वेळेला आलो तर नक्कीच इथे पूर्ण पाणी भरलेलं दिसणार आहे आणि खूप बघायला सुद्धा आवडणार आहे आपल्याला. खूप भारी आहे. तुम्ही इथे बसून ह्याचा ह्या रिव्हरचा आनंद घेऊ शकताय. पूर्ण ही निर्वाणा फार्म हाऊसच्या बाजूलाच एकदम लागलेलंच आहे आणि इथून पाणी जाताना आपल्याला अ, पावसाळ्याच्या वेळेला खूप भारी ते भरलेलं दिसणार आहे. ह्या ज्या पा ह्या ज्या दगडावरती आपल्याला आता सध्या पाणी तर दिसत नाही आहे, पण साईडनं आपल्याला दिसतंच आहे. म्हणजे आता कसं पाऊस तर दोन महिन्यापूर्वी गेलेला आहे, त्यामुळे पाण्याचं पातळी खूप कमी झालेली आहे आणि हे सुद्धा आपल्याला पाहायला भेटणार. अतिशय भारी व्ह्यू आहे.
तर आपण सुरुवातीला एंट्री केली
गरम है, गरम है.
खाएगा शक्कर डालो उसमें.
तेव्हाच एक वाजता आपण लंच केलं आणि लंच नंतर थोडा स्विमिंग पूलमध्ये सर्वांनी आंघोळ वगैरे केली, आपण बघितलेलं.
डालना पड़ेगा, अभी उल्टा जवाब आ रहा है तुम लोगों का. क्या है अंदर?
आंघोळ केलेले, पाणी आले नाही गिझरला.
वेज?
आणि त्यानंतर आपण आता प्राणी पक्षीसुद्धा बघून आलेलो आहे.
अरे भाई, हम लोग इंसान है भाव, प्राणी पक्षी बोला या पानी प्राणी पक्षीला बघतायत आम्ही.
आणि ते त्याच्यानंतर आपल्याला एक चहाचा टायमिंग आहे, तिथे तुम्हाला ब्रेड ब्रेड टोस्ट काय सँडविच वगैरे काय असेल ते भेटले भेटलं जाईल आणि चहा इथे भेटलं जाईल.
भूखे नंगे बैठे.
आणि चहाच्या नंतर तुम्हाला ज्या पण ॲक्टिव्हिटी करायच्या आहेत त्या तुम्ही तिकडे करू शकताय.
ये कॉफी
आता चहामध्ये इथे बघू शकता, हे बघा सर्व इथे त्यांना टोस्ट सँडविच दिलेला आहे आणि चहा दिला आहे, कॉफी आहे, त्यानंतर ब्लॅक टी सुद्धा आहे.
नहीं नहीं, वो कॉफी है भाई. छोटी एक नंबर जबरदस्त कॉफी. एक प्लेट आएगा,
सबको आएगा इसलिए बोल रहे हैं, गरीबों के जैसा मत रहे.
सबका एक प्लेट आएगा, तू मत खा, इसमें चिकन वाला तेल लगा है.
वो अलग से बनाना
किती रुपयाला लिंबू भेटले?
लिंबू आपल्याला भेटले वीस रुपयाला पंधरा.
अरे बाप रे, वीस रुपयाला पंधरा.
पंधरा हा.
आमच्याकडे वीस रुपयाला चारच भेटतात. तर लिंब सुद्धा आपल्याला खूप होलसेल रेटमध्ये भेटलेले आहेत. आणि आता आपण लिंबू सरबत प्यायचं आहे. लोक काही ड्रिंक्स करणार आहेत, तर आपण काही ड्रिंक्स काही करत नाही, त्यामुळे आपल्याला लिंबू सरबत फक्त प्यायचं आहे. हे बघा, हे त्यांच्याकडनं भांडं घेतलं आणि याच्यामध्ये आपण लिंबू सरबत काढूया. आता आपण चालू करूया, आता सुरुवात करूया. ठीक आहे. हे बघा, हे कापलेत लिंबू, आपण लिंबू कापून झालेले आहे. जवळजवळ किती लिंबू टाकले सुमित भाऊ आपण?
आपण टाकलं याच्यामध्ये आठ लिंबू.
आठ लिंबू टाकलेले आहे. आणि आठ लिंबू, दोन बॉटल पाणी आहे, म्हणजे दोन लिटर जवळजवळ पाणी झालं ते. त्याच्यामध्ये आता आपल्याला चवीनुसार मीठ टाकायचं आहे आणि मीठ बघूया आपण किती टाकतो. बघा, दोन बॉटल पाणी आहे म्हणजे आपल्याला, सुमित भाऊ बघा एवढं
परफेक्ट.
एवढं आपण मीठ टाकले, एक स्पून.
चवीनुसार टाका तुम्ही.
सर्व चवीनुसार की सगळ्यानुसार?
चवीनुसार टाका तुम्ही.
चवीनुसार आपण टाकूया. दोन लिटर पाणी टाकलेलंच आहे.
नाही, बरोबर.
साखरचा डब्बा.
काय इथे आहे का?
अच्छा, तर हे बघा, आपल्याला हर्षद आपल्याला हर्षद सरांनी दिलाय. आम्ही शोधतोय इकडे. हे बघा हर्षद सर, हे बघा हर्षद सर.
हर्षद सरांसाठी एक
हर्षद सरांसाठी एक दोन निंबूचा ग्लास आपण त्यांना घेतो.
ए, मला नको, मी कॉफी प्यालोय आता, बस, thank you.
दोन लिंबू, फक्त दोन लिंबू.
तर बघा, तर आपण आता हे बघा साखर दोन लिटर पाण्यामध्ये मी आता तीन स्पून सध्या टाकूनच बघतोय.
साखर किती टाकताय त्याच्यावर लक्ष द्या.
बघूया आपण,
बघा जरा.
अहो तिन्ही काय होणार आहे?
बघूया, चार टाकूया. चला, हर्षद सर बोलतात तीन ने काय करूया, तर आपण पाच टाकूया. चला, आणि हे पाच झाले.
आणि बघा आता. अरे सहावा आहे हा.
हो मित्रांनो, मी काउंटिंग केलं नाही, सॉरी, सहा झाले, मी पाच बोललो होतो. बघूया आपण आता त्याला थोडं मिक्स करून घ्यायचंय. हे बघा, आता लिंबू सरबत प्रॉपर झालेलं आहे.
नाही ना.
बघूया आपण. हाँ ये देखो, ये अक्षय भाई, वो गए सा गए टाइम में मेरा शूट किए थे, पूरा वीडियो निकाले थे हम लोगों ने.
नींबू नींबू.
आज भी इनके साथ वीडियो निकालने वाला ही हूँ. ये अक्षय भाई, ये हमारे साथ रहेंगे आज जिम के साथ.
आधी नको, पूर्ण नको.
सुनिए दोस्तों, मैं
रिमझिम रिमझिम.
टेस्ट करता हूँ.
जोगेश्वरी से, ये मलाड से, पीछे वाला दादर से.
वाव, व्हेरी नाईस.
बघूया आपण ग्लासमध्ये घेतलाय, बघूया कसा लागतो.
हा हा, एक नंबर.
अरे बाबा, स्टॉलवरचा पण लिंबू सरबत फेल आहे बघ.
दाखवा, इकडे दाखवा.
गुज्जू माल जिमी जिमी.
हो, कसं आहे?
हम्म.
जबरदस्त. अरे, अरे, बाप रे, बरोबर आहे.
जबरदस्त.
कसं आहे?
पलंग तोड, पलंग तोड,
ओ अरे यार,
पलंग तोड.
हो दिसत नाही, दिसत नाही अक्षय, दिसत नाही.
हो टीचर घ्या एक ग्लास घ्या.
पलंग तोड.
एकदम भेंडी.
हा बाई फोनच उचलत नाही.
तर मित्रांनो बघा, आता आमच्या सर्व ऍक्टिव्हिटी तर झालेल्याच आहेत आणि त्यानंतर दहा मिनिटानंतर आम्ही स्विमिंग पूलमध्ये पुन्हा उतरणार आहोत.
हे गौरव, कॉफी.
सर्वजण उतरतील. नंतर आमचं रात्रीचं डिनर येणार आहे.
आठ वाजता झी झी मराठीमध्ये लाईव्ह.
अजून बाकी रात्री मैफिलसारखं बसणार आहेत, काही गप्पा गोष्टी होतील ते पण आपण तुम्हाला सांगू.
क्या?
तर चला मित्रांनो, व्हिडिओ कंटिन्यू बघत राहा.
वहां से सर पकडने लग गया.
हे डमरू बघा, हे डमरू सुद्धा इथे दोन ठेवलेले आहेत. मोठं एक गौरव भाऊकडे आहे. हे बघा ह्या साईडला हे हे मोठं डमरू आहे.
जय.
आता आपण एक आरती सुद्धा घेणार आहोत. तर हे बघा ह्या साईडला सर्व आपले कंपनीतील ग्रुप सर्व बसलेले आहेत. पहिली आरती गणपतीची आरती एक चालू होणार आहे. प्रथमेश भाऊ नाही, थांबा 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 थांबा.
लाड लाड करून मला.
गणपती बाप्पा, चला आरतीला सुरुवात. चिकन बार्बिक्यू ची तयारी इथे चाललेली आहे. या साईडला व्हेज बार्बिक्यूची तयारी आहे आणि या साईडला आपला हरेराम.
ना हा पण चांगला आलाय.
हलवू नका जास्त, प्रॉपर ठेवा आणि काढा. रेडी झालंय का?
हा, रेडी झालाय.
गुच्ची कम या गुच्ची.
गुच्ची, अरे गुच्ची, कम गुच्ची गुच्ची गुच्ची.
अरे एका लाईट पेटते.
हो, लाईट पेटते, ठीक आहे.
तर मित्रांनो आता आपण बार्बिक्यू, हे बार्बिक्यू जी रेडी होत होती त्या साईडला आणि ते पीस बघा या साईडला, हे बघा हे चिकन बार्बिक्यू व्यवस्थित भाजलेलं आहे आणि हे आपण आता खाणार आहे. इथे चटणी सुद्धा दिलेली आहे या साईडला, हे बघा. आणि आपण टेस्ट करूया.
हा सुपर, खरंच क्लासिक. तर तिकडे सर्व सर्व सर्वजण बसलेत त्या साईडला.
अर्धी गार झाली.
डिनरमध्ये काय काय आहे ते मी तुम्हाला दाखवणार आहे. बघा सर्व आपले आलेले आहेत आणि आता तुम्हाला मी सर्व दाखवणार.
सर्व स्टाफ आलेले आहेत, त्यामधले तीन जण आउट झालेले आहेत.
बाकी तिघे बाकी तिघे जण आउट झालेले आहेत.
तीन जणांना जमले नाही.
सुमित भाऊ, कोण कोण आउट झाले आहेत?
हा, तिघे जण आहेत, ते आउट झालेले आहेत.
हा,
आता बाकीचे आहेत, not out आहेत, बाकीचे आउट आहेत.
बाकी तिघे जण जास्त झाले त्यांना, ते आउट झाले आणि आम्ही आता डिनर करून घेणार आहे.
त्या ओके,
डिनरमध्ये आपल्याला मी तुम्हाला दाखवणार आहे काय काय असेल.
क्या बात है.
घ्या तू दोन दोन आई जाऊन.
हे आजी अजून आहे ऑनलाईन.
कुठे?
हे बघ युट्यूब.
हे पण चिकन चिकन करी आहे, त्याच्यानंतर चपाती सुद्धा आहे.
क्या बात है. ओके,
अजून याच्यामध्ये काय आहे बघूया.
त्यामध्ये व्हेज आहे, व्हेज पुलाव आहे, बोलू नका.
व्हेज आहे, खोलू नको का?
हे रायता पाण्याचं. हा बोल.
इथे चपाती सुद्धा झालेली आहे आणि इथे आता आम्ही जेवणार आहोत.
चपाती आहे, व्हेज आहे.
हे व्हेजिटेरियन असल्यामुळे हे आता गाणी गाणार आहेत आपल्याबरोबर, बघूया.
आम्ही व्हेजिटेरियन आहे, आमची वेगळी ट्रेन आहे.
इकडे टाकू.
हे बघा इकडे आता घेत आहेत
आजा छोटे देखले तर मी असं नाही विराजमान हो जा.
थांब, हात काढ गणेश.
चिकन ग्रेव्ही टाईप आहे, हे घेऊया, बघूया टेस्ट करून. हा, हे कांदा, टोमॅटो, त्यानंतर काकडी सुद्धा.
उनको मारा भोसड़ी के,
अरे हा, तूने हात उठाया उनको.
इधर नाक में
तेरा हाथ लगा ना उनको.
हा, मारला मारला मारला.
नाकात लागला.
नाका नहीं, इधर लगा, इधर इधर.
ठीक है ना, वो हैंडसम दिख रहा है अभी.
ठीक आहे ना, उद्यापासून याला घेऊन जायचं ना.
ठीक है क्या लौड़े कान, ठीक है.
लाल हो गया, लाल हो गया इधर.
पहले ये तेरा अभी सीधा हो गया.
ए अरे आत- आतमध्ये कोण कोण होतं रे?
अब मैं था इसमें, अब बताओ, ये चूते लोग को बताओ, मैं था.
कोण आहे दाखव दाखव. अरे यार ये तो मालूम है, ये तो मेरे सामने गिरे थे.
तो वो जब भी जब भी नाच रहा था ना, मेरे कंधे पे ये दो अंदर गए थे ना आगे जाने.
कोणी बदलले? बदलले तो मुंबई लेके बैठना तू बोल रहा है ना.
रुक ना, जो शांत है भोसड़ी के.
हर्षदने शर्ट काढला, मी परत बॅगून शर्ट काढला, हर्षदने घातला.
हमारा
मारीचा बॅग या खोलीत आहे.
अरे
लिनिन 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 लिनिन
तुला पण ये हे भा इकडे बघ ना तू.
काटता है घोड़ा भाई, काटता है.
तर सुरुवातीला आपण स्विमिंग पूलमध्ये बघूया जरा किती डीप आहे, काय आहे ते पाहूया. तर बघा माझ्याकडे व्हिडिओ कंटिन्यू बघत राहा, तुम्हाला बरंच काय आता या व्हिडिओमध्ये बघायला भेटणार आहे. तर मित्रांनो आपल्याला आता रूम बघायचे आहेत, तर रूम पाहूया चला.
तेच झालं ना मग. तुझ्यामुळे.